हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता 6वीच्या पुस्तकातील धडा 5वा सुगरणीचे घरटे याचे क्वेश्चन आन्सर पाहणार आहोत. तर इथे खाली शब्दार्थ आहेत. शब्दार्थ पहा: मजबूत, पक्के, सुबक, सुंदर, शाबूत राहणे, शाबूत राहणे, टिकून राहणे, सर येणे, बरोबरी करणे, वाखाणणे, स्तुती करणे, कसब, कौशल्य, विणकाम, धागा एकमेकात गुंफून विणण्याचे काम. आता आपण एक्झरसाइज पाहूया. तर इथे पहा स्वाध्याय, प्रश्न पहिला, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. तर प्रश्न पहिला, सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवतो? उत्तर, सुगरण पक्षी घरटे गवताच्या बारीक पण चिवट काड्यापासून घरटे बनवतो. प्रश्न नंबर 2, सुगरण पक्षी घरटे कुठे बांधतो? सुगरण पक्षी निंब बाबळीच्या झाडाच्या फांदीला घरटे बांधतो. सुगरण पक्षाचा महत्त्वाचा गुण कोणता? तर सुगरण पक्षाचा महत्त्वाचा गुण कष्टाळू वृत्ती. प्रश्न 2, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. उत्तर. प्रश्न, सुगरण पक्षी सुबक वीण कशाने घालतो? सुगरण पक्षी सुबक वीण चोचीने घालतो. सुगरण पक्षाचे घरटे वादळात शाबूत का राहते? सुगरण पक्षाचे घरटे वादळात शाबूत राहते कारण ते अतिशय मजबूत असते. नैना सुगरण पक्षाबद्दल काय म्हणाली? कुठे घाई नाही, गडबड नाही, सगळे कसे नियोजनबद्ध असं नैना म्हणाली. सुगरण पक्षी कुटुंबवत्सल कसा ते लिहा. सुगरण पक्षी आपल्या सुगरणीसाठी व पिलांसाठी एवढे सुरेख घरटे बांधतो, त्यासाठी अपार मेहनत घेतो, म्हणून तो कुटुंबवत्सल पक्षी आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सुगरण पक्षाला कसबी विणकर का म्हटले आहे? सुगरण पक्षी चोचीने आकारबद्ध व नक्षीदार वीण घालतो म्हणून सुगरण पक्षाला कसबी विणकर म्हटले आहे. आता प्रश्न 3, वाक्यप्रचार व त्याचे अर्थ यांच्या जोड्या लावा. शाबूत राहणे, टिकून राहणे, वाखाणणे, वाखाणणे, बरोबरी करणे, सर येणे, बरोबरी करणे आणि वाखाणणे, स्तुती करणे. तर परत पहा, आपण नोटबुकमध्ये पण सॉल्व करूया. शाबूत राहणे, टिकून राहणे, वाखाणणे, स्तुती करणे आणि सर येणे, बरोबरी करणे.
नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. सुबक, कसब, चिकाटी, मजबूत ह्या शब्द आहेत, त्याचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा, म्हणजे वाक्य बनवून राईट करायचं आहे. सुबक, सुगरण पक्षी सुबक घरटे बांधते. कसब, कुंभार कसबीने माठ बनवितो. चिकाटी, विद्यार्थी चिकाटीने अभ्यास करतात. मजबूत, नदीवरील पूल मजबूत बांधला आहे. खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. झाड, झाडला समानार्थी वृक्ष. पक्षी, पक्षीला समानार्थी शब्द खग. सुबक, सुबकला समानार्थी शब्द सुंदर. झोका, झोपाळा, कसब, कला. खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहा. कष्टाळू, आळशी. मजबूत, कमजोर. वाखाणणी, निंदा. क्वेश्चन 7 पहा. खाली काही शब्द दिलेले आहेत, त्यापैकी सुगरण पक्षाला लागू होणारे शब्द शोधून आकृती पूर्ण करा. तर नीटनेटकी, चिकाटी, जबाबदार, कष्टाळू हे इथं शब्द सुगरण पक्षाला लागू होतात. तर नीटनेटकी आपण राईट करून घेऊया. तर नीटनेटकी, चिकाटी, जबाबदार, कष्टाळू. तर आपण आता वर्कबुकमधले काही क्वेश्चन पाहणार आहोत. आकृतीबंध पूर्ण करा. सुगरण पक्षाच्या घरट्याचे निरीक्षण करणारे कोण कोण होते? अतुल, नैना, जॉन, सिमरन. सिमरनला आवडणारे सुगरण पक्षाचे गुण मेहनती, जबाबदार, कुटुंबवत्सल. जॉनला चौकट पूर्ण करा. जॉनला सुगरण पक्षाचा आवडणारा गुण चिकाटी. अतुलला सुगरण पक्षातील भावलेला गुण कष्टाळू वृत्ती. आकृतीबंध पूर्ण करा. गुरुजींनी सुगरण पक्षाच्या घरट्याची केलेली वाखाणणी नीटनेटकी आणि मजबूत, घरटे सुबक व नक्षीदार, बाबळीच्या झाडाला झोक्यासारखे टांगलेले. नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दातील अचूक शब्द लिहा. निरीक्षण, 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 निरीक्षण. तर यातलं मुलांना काय करायचं, जो अचूक शब्द आहे तो लिहायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा. खालील वाक्यात योग्य विरामचिन्हांचा वापर करून वाक्य पुन्हा लिहा. तर सिमरनला वाटायचे किती मेहनती पक्षी आहे. तर पहा इथं क्वेश्चन, त्याचा आन्सर पहा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि लिहा. नेक्स्ट क्वेश्चन, खालील वाक्यातील नामे ओळखून लिहा. सुधीरने किल्ला बनवला. तर सुधीर आणि किल्ला ही दोन नामे आहेत. दादाने पोळी भाजी आणली होती. दादाने पोळी भाजी ही या वाक्यातील नामे आहेत. बागेत खूप सुंदर फुले होती. बागेत आणि फुले ही दोन नामे आहेत या वाक्यात. मामाला मुंबईला जायचे आहे.
तर मामाला आणि मुंबईला ही दोन नामे आहेत या वाक्यामध्ये. आंब्याच्या झाडावर पोपट बसला आहे. तर आंब्याच्या आणि झाड आणि पोपट हे नाम आहे या वाक्यामध्ये. मांजरीच्या दुधाचं भांडं, मांजरीने दुधाचं भांडं पाडलं. तर मांजरी, दूध आणि भांडं हे नाम आहेत या वाक्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. तर मी कुमारला हाक मारली. मी हे सर्वनाम आहे. तुला नवीन दप्तर आणले. तुला हे सर्वनाम आहे. त्याचा फोटो छान येतो. त्याचा हे सर्वनाम आहे. मी त्यांना सुविचार सांगितला. मी, त्यांना ही सर्वनामे आहेत. त्याने घर झाडून घेतले. त्याने हे सर्वनाम आहे. आपण पंगत उडवूया. आपण हे सर्वनाम आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.